मी छोटासा कलावंत जयेश गुलाबराव जगताप या ठिकाणी माझ्या मोठ्या भावाला सार्थकदादा शिंदे यांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. गेल्या हप्त्याभरापासून तब्येत खूप डाऊन आहे. दोन दिवसापूर्वी सलाईन भरली दादा, सारू दादा, पण तरीही भावाचं प्रेम काही घेऊन बसून द्यायना मला, त्यामुळे इथपर्यंत आलो. आणि पुन्हा एकदा त्या शिंदे परिवारामध्ये मला तर पहिल्यापासून प्रेम भेटत आलं गेल्या दोन वर्षापासून जसा मी येतो त्याप्रमाणे. परंतु आजही आमचे मोठे बंधू, गुरुबंधू समर्थदादा शिंदे असतील, त्यांचे अंकल असतील, यांच्याकडून सुद्धा त्याचप्रमाणे पुन्हा एकदा या ठिकाणी मला गीत गाण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी की गेल्या हप्त्याभरापासून तब्येत डाऊन असल्यामुळे आवाजावर खूप परिणाम झाला आहे. एक तोडकी मोडकी सेवा आपल्या समोर सादर करतोय, गोड मानून घ्या आणि चुकलं तर आपलं लेकरू समजून पदरात घ्या ही आशा बाळगतो. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. तसेच महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक माझे वडील दिवंगत गुलाबराव जगताप यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. तसेच माझे गुरु महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक विजयराज निकम यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि गीताला सुरुवात करतो. पुन्हा एकदा काही चूक झाली तर माफी असावी. हॅलो. देरना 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 देना देरना देना. ऐका, कानावर पडे तुझ्या ढोलकीचे थाप आहे. शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. आमचे मोठे बंधू कवी प्रवीणजी भालेराव लिहितात, कानावर पडे तुझ्या ढोलकची ती थाप आहे, कलावंतात तुझी अलगच छाप आहे, शोकगीत गाऊन वाहतो श्रद्धांजली सार्थक दादा तुला, कारण मी छोटासा कलावंत जयेश गुलाबराव जगताप आहे, जयेश गुलाबराव जगताप आहे.
मी छोटासा कलावंत जयेश गुलाब जगताप आहे.
आणि बोलायचं काय, आमचे काका महाराष्ट्राचे ख्यातनाम शाहीर बाळू गायकवाड लिहितात की बोलता बोलता हे खूप गोड विषय आहे. संकल्पना अशी आहे की आज एक वर्ष उलटून गेलं, आपला दादा सार्थक दादा ना कोणाला दिसला ना त्याच्या ढोलकचा आवाज कोणाच्या कानावरती पडलाय, बरोबर की नाही? आणि तोच विषय तुमच्या समोर मांडतोय, कृपया शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. बोलता बोलता हे, बोलता बोलता हे, बोलता बोलता हे, वर्ष निघून गेले. ऐका, बोलता बोलता हे, बोलता बोलता हे, बोलता बोलता हे, वर्ष निघून गेले. बोलता ऐका, बोलता बोलता हे, बोलता बोलता हे, बोलता बोलता हे, वर्ष निघून गेले.
बोलता बोलता है, बोलता बोलता है, वर्ष निघून गेले. आणि काय, तुझ्या ढोलकीचे बोल, तुझ्या ढोलकीचे बोल नाही कानावरती आले.
तुझ्या ढोलकीचे बोल नाही कानावरती आले, ढोलकीचे बोल नाही कानावरती आले, ढोलकीचे बोल नाही कानावरती आले.
आहे का? काय म्हणायचं? दिनकर संगीताचे डोळे का ओले झाले,
संगीताचे डोळे का ओले झाले, दिनकर संगीताचे डोळे का ओले झाले.
आमचे अंकल दिनकरजी शिंदे आणि आमची आई संगीता काय म्हणते? दिनकर संगीताचे दिनकर संगीताचे डोळे का ओले झाले,
संगीताचे डोळे का ओले झाले, दिनकर संगीताचे डोळे का ओले झाले.
असं का म्हणायचं? वाटते मनाला हीच खंत आहे, वाटते मनाला हीच खंत आहे, काळाने जरी केला तुझा अंत आहे, पण कधी विसरू शकत नाही सार्थक दादा तुला आम्ही, कधी विसरू शकत नाही सार्थक दादा तुला आम्ही, कारण तू तर आमच्या हृदयात जिवंत आहे, तू तर आमच्या हृदयात जिवंत आहे. आणि म्हणून दिनकर संगीताचे डोळे का ओले झाले,
दिनकर संगीताचे डोळे का ओले झाले,
दिनकर संगीताचे दिनकर संगीताचे डोळे कावले झाले, दिनकर संगीताचे डोळे कावले झाले. कारण सोन्या परी हे बाळ, सोन्या सोन्या परी हे बाळ सोडून आम्हा गेले. सोन्या
परी हे बाळ सोडून
तुझ्या ढोलकीचे बोल नाही कानावरती आले. ऐका, शिंदे घराण्याची ती, शिंदे घराण्याची ती काय, शिंदे घराण्याची ती होतास तू रे शान.
होते घराण्याची तू होतास तू शान, शिंदे घराण्याची होतास तू शान.
शिंदे घराण्याची ती होतास तू रे शान. शिंदे घराण्याची ती होतोस तू रे शान. पण काय सार्थक जीवनाचे, सार्थक जीवनाचे तू कार्य नाही केले.
सार्थक जीवनाचे तू काय
तुझ्या ढोलकीचे बोल नाही कानावर.
तुझ्या ढोलकीचे बोल नाही कानावरती आले, तुझ्या ढोल
बघा, गान गाता मला ते काय, गान गाता मला ते होतो तुझा रे वास.
होतो तुझा मनाते होतो तुझा भास, होतो तुझा भास.
गाणं गाता मला ते होतो तुझा रे भास. असं का म्हणायचं आहे की तुझ्या जाण्याने तुझ्या जाण्याने दुःख किती आमास आहे. प्रवीणजी भालेराव म्हणतात की तुझ्या जाण्याने दुःख किती आमास आहे, सोसतो वेदना होता सोसतो वेदना होतो तो त्रास आहे. अरे आजही आमच्या सोबत वाजवितो तो ढोलक सार्थक दादा, आजही आमच्या सोबत वाजवितो तो ढोलक सार्थक दादा, सदैव होतो तुझाच हा आम्हाला भास आहे, आम्हाला भास आहे. काय गाणं गाता मला ते हो, गाणं गाता मला ते, गाणं गाता मला ते होतो तुझा तो भास.
गाता मला ते होतो तुझाच भास, गाता मला ते होतो तुझाच भास.
असं का म्हणायचंय? कारण की मागच्या वर्षी ज्यावेळेस प्रल्हाद दादांचा कार्यक्रम झाला दोन हजार तेवीस मध्ये, तेव्हा सार्थक दादा होता आमच्या मागे वाजवायला, आणि आजही ती उणीव आम्हाला त्याची भासते. आणि आजही कुठेतरी असं वाटतं की तो आमच्या मागे असेल, परंतु तसं नाही. आणि म्हणून तो भास होतोय. म्हणून काय म्हणायचंय, गाणं गाता मला ते होतो तुझा रे भास,
गाता मला ते होतो तुझाच भास, गाता मला ते होतो तुझाच भास.
गाणं गाता मला ते होतो तुझा रे भास. कारण का तुझ्या ढोलकीचे तोड, तुझ्या ढोलकीचे तोड नाही कुणाला ते जमले, तुझ्या ढोलकीचे तोड
नाही कुणाला
जमले,
नाही कुणाला
तुझ्या ढोलकीचे बोल नाही कानावरती आले.
तुझ्या ढोलकीचे बोल नाही कानावर आले.
ऐका, शेवटचा अंतरा सादर करतोय आपल्या समोर. शाहीर आमचे काका बाळू गायकवाड काय म्हणतात? सोडून कसा रे गेला, सोडून कसा रे गेला, येते ही आठवण.
सोडून कसा रे गेला येते आठवण, सोडून कसा रे गेला येते आठवण,
सोडून कसा रे गेला येते ही आठवण. असं काय म्हणायचं आहे की दुःख हे मोठे सांगावे कोणाला. प्रवीणजी भालेराव म्हणतात दुःख हे मोठे सांगावे कुणाला, आठवतात तुझ्या सारे सारेच गुणाला, शोकाकुल अंतःकरणाने जमलेच सारे, श्रद्धांजली वाहण्या सार्थक दादा तुझ्या प्रथम स्मृती दिनाला, तुझ्या प्रथम स्मृती दिनाला. ऐका, सोडून कसा रे गेला येते ही आठवण.
सोडून कसा रे गेला येते आठवण, सोडून कसा रे गेला येते आठवण,
ऐका, सोडून सोडून कसा रे गेला, येते ही आठवण. सोडून कसा रे गेला येते आठवण. आदरांजलीचे फूल, आदरांजलीचे फूल बाळू भाऊने वाहिले, तुझ्या ढोलकीचे बोल नाही कानावरती आले, तुझ्या ढोलकीचे बोल बोलता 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 वर्ष निघून
बोलता
बोलता बोलता वर्ष निघून गेले. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. जय भीम. या ठिकाणी आमचे बंधू क्षितिज दादा यांच्याकडनं खूप अशी प्रेमाची भेट आली, त्यांचे आभार मानतो. दादा दोन मिनिटं दादा.
ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर आमचे मॅडम बबिता यांना विनंती करतो की त्यांनी ते नंतर आले तरी नंतर गुलाला गायला नंतर त्यांना गाऊ दे ना, त्या महिला सगळ्या लांब जायचं त्यांना, आपण काय थांबू शकतो ना ते. या या जा तुम्ही.